नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सामान्य ज्ञान. यामध्ये आपण सामाजिक शास्त्र यामध्ये इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र या तिन्ही विषयांचे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. प्रश्न पहिला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विश्वासू सहकारी व त्यांची जबाबदारी यांची अयोग्य जोडी कोणती? उत्तर येत असल्यास तीन ते पाच सेकंदात उत्तर देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे यातून आपली रिव्हिजन पण या ठिकाणी होत जाईल. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आरमार दलातील अधिकारी मोहम्मद कुली खान. पुढील प्रश्न आहे, रियासतकार गो स सरदेसाई यांनी स्थिरबुद्धी या विशेषणाचा वापर कोणत्या संदर्भाने केला आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे छत्रपती राजाराम महाराज. पुढील प्रश्न आहे, रामायण रामानंद सागर, भारत एक खोज. आणि योग्य उत्तर आहे श्याम बेनेगल. भारतात हैदराबाद संस्थानाचे विलीनीकरण करण्यास विरोध करणारी संघटना कोणती? आणि योग्य उत्तर आहे रजाकार. पुढील प्रश्न आहे, एकोणावीसशे एक्क्याण्णव या वर्षातील राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर महत्त्वाच्या घडामोडी खालीलपैकी कोणत्या? अ आहे आर्थिक उदारीकरणाचे सुरुवात, ब सोव्हिएत युनियनचे विघटन, क जग जगातील शीतयुद्धास सुरुवात. आणि योग्य उत्तर आहे फक्त अ आणि ब. आधुनिक भारताचा इतिहासाचा कालखंड हा प्रामुख्याने कोणत्या भारतात भा कारभाराचा मानला जातो? आणि उत्तर आहे स्थानिक व ब्रिटिश. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यास अभ्यासक्रम संशोधन मंडळ ही संस्था विद्यार्थ्यांसाठी कोणते मासिक प्रकाशित करते? आणि योग्य उत्तर आहे किशोर. स्वातंत्र्य संग्रामातील काकोरी कट खालील पर्यायापैकी कोणत्या घटनेशी संबंधित आहे? आणि योग्य उत्तर आहे रेल्वेतून ने नेल्या जाणाऱ्या सरकारी खजिन्यांची लूट. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात माळवा या टोपण नावाने वर्तमानपत्रात व्यंगचित्रे कोणी काढली? आणि योग्य उत्तर आहे बाळासाहेब ठाकरे. राज्यसभा हे डॅश सभागृह नाही. आणि योग्य उत्तर आहे कनिष्ठ सभागृह नाही. खालील पर्यायापैकी राष्ट्रपती कोणाची नेमणूक करत नाहीत? आणि योग्य उत्तर आहे उपराष्ट्रपती. खालील पर्यायापैकी अयोग्य विधान कोणते?
आणि योग्य उत्तर आहे ग्रामसेवकाची नेमणूक गटविकास अधिकारी करतात. सूर्यानस सूर्यास्तानंतर वाहणारे वारे कोणते? आणि योग्य उत्तर आहे पर्वती वारे. कोणत्या हवामानात बाष्पीभवनाची क्रिया मंदावते? आणि योग्य उत्तर आहे दमट हवामान. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांतील वर्गातील विद्यार्थी व शिक्षक अलिबाग येथे अभ्यासपूरक कामा कामासाठी गेले तर त्यांनी कोणत्या प अध्यापन पद्धतीचा वापर केला? आणि योग्य उत्तर आहे सगळा सहल पद्धत. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? आणि योग्य उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर. खालीलपैकी अदृश्य व्यापार करणारी व्यक्ती कोण? आणि उत्तर आहे डॉक्टर. ध्रुवाकडे बाष्पीभवनाचा वेग डॅश असतो. आणि उत्तर आहे कमी कमी. थंड प्रदेशातील हिम हे डॅश असतात. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे अपारदर्शक. खालील पर्यायापैकी पश्चिम वाहिनी नदी कोणती? आणि उत्तर आहे लुनी. इस्रो हे कशाचे संक्षिप्त रूप आहे? आणि योग्य उत्तर आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. खालील पर्यायापैकी मृदेची सुपीकता कमी कशामुळे होते? आणि योग्य उत्तर आहे मृदेचा सामू आठपेक्षा जास्त असणे. अग्निबाणाचे प्रक्षेपण कार्य डॅशच्या नियमाशी संबंधित आहे. आणि योग्य उत्तर आहे न्यूटन गती विषयाचा तिसरा नियम. आईस्क्रीम तयार करताना व ते थंड ठेवण्या ठेवण्यासाठी कशाचा उपयोग होतो? आणि योग्य उत्तर आहे गोठलेला कार्बन डायऑक्साईड. रक्तातील विद्राव्य स्रावी वेगळे करण्यासाठी कोणती पद्धतीचा वापर केला जातो? आणि उत्तर आहे अपकेंद्री पद्धत. हिमालयातील नद्यांना उन्हाळ्यात पूर येण्याची क्रिया कोणत्या बदलामुळे हो घडते? आणि योग्य उत्तर आहे विलयन बदल. उत्तर आहे चार.
उपचार पद्धती कोणत्या आजाराशी वापरली जाते?
आणि योग्य उत्तर आहे क्षयरोग. खालील का बांधकाम साहित्य व त्यांचे मूळ स्रोत दिले आहेत, त्यातील विसंगत जोडी कोणती? आणि उत्तर आहे कास्यापासून लोखंड. जिभेवरच्या छोट्या छोट्या उंचवट्यांना डॅश म्हणतात.
आणि उत्तर आहे रुची कलिका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.